शाळा म्हणजे एक अनुभव, प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी येणार आहे. शाळा म्हणजे एक मंदिर, यशाच्या शिखरावर नम्रतेची पूजा शिकवणारे. शाळा म्हणजे गुरु, पावलोपावली बळ देणारे, जगणं घडवणारे. शाळा म्हणजे शिस्त, आयुष्याला वळण देणारे, जगण्याला अर्थ देणारे. शाळा म्हणजे एक असं गोड नातं जे सगळ्यांनाच बांधून ठेवतं. आज आपण पाहणार आहोत केंद्रस्तरीय बालकला क्रीडा व ज्ञानी मी होणार महोत्सव दोन हजार पंचवीस. माईन शाळा नंबर एक मध्ये केंद्रस्तरीय बालकला क्रीडा व ज्ञानी मी होणार क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध स्पर्धांमध्ये माईन शाळेच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं. सावडाव येथील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धात माईन शाळा एक नंबरने यश संपादन केलं. सावडाव केंद्रस्तरीय बालकला क्रीडा व ज्ञानी मी होणार क्रीडा महोत्सव गुरुवार सत्तावीस, शनिवार एकोणतीस रोजी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा माईन नंबर एक मध्ये उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्राथमिक शाळा माईन नंबर एक चे सर्व शिक्षक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच तसेच सर्व शिक्षक वृंद यांचे स्वागत करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाअंतर्गत कला क्रीडा गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाचे खास आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचे उद्घाटन माईन गावच्या सरपंच सौ नितिशा नितीन पाडवे यांच्या हस्ते करण्यात आले.
माईन नंबर एक दीप्ती तांबे आणि संजू.
क्रीडा ज्योत पेटवून त्यानंतर क्रीडा प्रतिज्ञा देण्यात आली.
सन्मान व गौरव होईल.
क्रीडा स्पर्धेस सुरुवात होण्याअगोदर सौ सरपंच नितिशा पाडवे यांनी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्यानंतर क्रीडा स्पर्धा सुरू करण्यात आल्या.
शंभर मीटर धावणे.
या स्पर्धेत माईन शाळेच्या विद्यार्थ्यांनी भरघोस बक्षिसे मिळवली. यामध्ये लहान गट पन्नास मीटर धावणे शुभम दहीगावकर प्रथम, राजन खरात द्वितीय, शंभर मीटर धावणे संदेश खरात द्वितीय, शंभर मीटर धावणे मुली लीना डोईफोडे प्रथम, उंच उडी राजन खरात द्वितीय, उंच उडी खुशी बागवे द्वितीय. चार रिले मुलगे प्रथम, मुली द्वितीय, लांब उडी लीना डोईफोडे प्रथम, समूह नृत्य लहान गट प्रथम ज्ञानी मी होणार मोठा गट उपविजेता ठरला.
यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रणजित घाडीगावकर व सदस्यांनी अभिनंदन केले. दोन दिवस चाललेल्या या महोत्सवात सावडाव केंद्रातील बारा शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या दोन दिवसाचे व्यवस्थापन व नियोजन मुख्याध्यापिका प्रतीक्षा तावडे यांनी केले. त्याचप्रमाणे या गावचे सरपंच प्रथम नागरिक नितिशा पाडावे यांचा या कार्यक्रमासाठी मोलाचा वाटा ठरला. सहकारी शिक्षिका चव्हाण व सवादे त्यांनी सुद्धा सहकार्य केले. सर्व पालकवृंद आणि शिक्षक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अगदी उत्साही वातावरणात संपन्न झाला. भावनिक होऊन नितीन पाडावे यांनी विद्यार्थ्यांना तसेच या कार्यक्रमासाठी योगदान देणाऱ्या सर्व पालक मित्र मंडळ यांचे आभार मानले.
श्रीदेव माधवगिरी यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या चालू असणाऱ्या क्रीडा महोत्सवासाठी उपस्थित व्यासपीठावरील या गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय नितिशा पाडावे, या गावचे प्रतिष्ठित नागरिक आणि शिक्षकप्रेमी अनिलजी सुखटणकर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आजच्या ह्या कार्यक्रमाचं जे काही नियोजन करण्यात आलं त्याच्यामध्ये माझ्याबरोबर असणारे माझे सर्व सहकारी आणि सर्व माता आणि बंधू आणि भगिनींनो, आजच्या या कार्यक्रमाला मला वाटलं नव्हतं की माझ्याबरोबर एवढे मुलं कामं करतील आणि मला एवढं चांगलं सहकार्य करतील. त्यांचं आभार मानण्यासाठी आणि त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आज मी या व्यासपीठावर उभा आहे. तुमचं असं सहकार्य मला वेळोवेळी मिळो अशी मी अपेक्षा करतो. आणि या गाव या शाळेच्या मुख्याध्यापक असतील, या शाळेच्या शिक्षकवृंद असतील, यांनी खूप चांगलं सहकार्य म्हणजे पालकांना विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि म्हणूनच हा कार्यक्रम आज आपल्याला यशस्वी करता आला आणि आपल्या गावची जी काय जे येणारे पाहुणे लोक होते त्यांची व्यवस्था नीटनेटकी आपल्याला करता आली. यानंतरही कधी शाळेला गरज लागेल त्यावेळी आपल्या गावातील माजी विद्यार्थी असतील किंवा त्यांचे पालक असतील त्यांच्याशी सर्वांशी संवाद साधून आपण कुठलंही काही असो आपण चांगल्या प्रकारे नियोजन करू शकतो, एवढं मी तुम्हाला इथे आश्वासन देतो आणि इथे थांबतो. जय जय महाराज.